Good evening everyone, मी sushil darware तुमचं स्वागत करतो tait दोन हजार पंचवीसच्या लेक्चर्समध्ये. आणि पहिल्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला एक ओव्हरऑल संकल्पना दिलेली होती की प्रॅक्टिकल अप्रोच कसा असावा. तर या घटकामध्ये किंवा या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. ज्यांची प्रिपरेशन झालेली असेल किंवा झाले जे सुरुवात करत असतील, हा दोघांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण की buddhimatta चाचणीचे sukshm vishleshan मिळणार आहे, सिलेबस डिकोडिंग. आता आयबीपीएस चा माझा जो चौदा वर्षांचा अनुभव आहे प्रिलिम्स लेवलचा आणि मेन्स लेवलचा, पण तुम्हाला मेन्स लेवल येत नाही. बँकिंगच्या ज्या प्रिलिम्स लेवलच्या परीक्षा आहेत त्याच लेवलला आपल्याला tait मध्ये reasoning चा सिलेबस असतो आणि reasoning चा वेटेज ऐंशी मार्कांचा दिलेला असला तरी तो एटी टू नाईन्टी मार्कापर्यंत जातो, कारण की नॉन व्हर्बल reasoning जे आहे ते अभियोग्यतामध्ये दिलेलं आहे, तो reasoning चाच घटक आहे. ओके, तर हे ऐंशी ते नव्वद मार्क किती मिनिटात आपल्याला कव्हर करायचे आहेत, कारण की एक सिंपलचा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला होता, ज्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या त्या एकदा रिपीट करतो पहिल्या व्हिडिओमध्ये, ज्यांनी बघितलेलं आहे ते सुद्धा तुम्ही बघा. आणि यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो ankganit तील सूक्ष्म विश्लेषणाचा असेल. तर हे sukshm vishleshan खूप महत्वाचे आहे. ह्या पंचवीस दिवसात तुमच्या तयारीची डायरेक्शन्स हा व्हिडिओ ठरवू शकतो. ओके, आणि खूप महत्वाचा घटक आहे. तर त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की एकशे वीस मिनिटांना आपल्याला तीन भागात डिवाइड करू शकतो आपण. तीस मिनिटांचा किंवा तीन तीस ते पस्तीस मिनिटांचा एक कालावधी, ज्याच्यामध्ये maths reasoning इंग्रजी maths reasoning ला सोडून सत्तर ते पंच्याहत्तर जे प्रश्न असतात ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. पंधरा मिनिटात ankganit चे जे प्रश्न सुरुवातीला सॉल्व्ह करायचे आहेत, जे सोपे असतात, जे आपल्याला येऊ शकतात ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. ते कोणते असतील तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये ankganit चा सेपरेट व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि हे जे पंच्याहत्तर मिनिटांचा कालावधी आहे त्यांच्यामध्ये आपण हे ऐंशी ते नव्वद प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो ते आपण बघणार. आता बघा, बरेच विद्यार्थी ibps pattern ने याच्या आधी अभ्यास केलेला नसेल, त्यामुळे मी असं जे प्रॅक्टिकल नाहीये ते सांगणार नाही तुम्हाला की पन्नास मिनिटात तुम्ही इतकं अचीव्ह करा, करू शकता. जर एखादा विद्यार्थी आयबीपीएस च्या पॅटर्नने आधीपासून तयारी करत असेल तर सत्तर ते पंच्याहत्तर मार्क्स जे आहे तो विद्यार्थी पन्नास मिनिटात सुद्धा घेऊ शकतो. पण आपल्यासाठी समजा एकशे चाळीसचा टार्गेट असेल तर एका मिनिटात एक प्रश्न जरी आपण सॉल्व्ह केला तरी सुद्धा आपल्यासाठी तो सफिशियंट असेल, हे समजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचा टार्गेट आपल्याला एका मिनिटात एक प्रश्न असा घ्यायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये टॉपिकच नाही तर टॉपिक मध्ये एक्झॅक्टली किती टाईप असतील आणि कोणत्या टाईपचे किती प्रश्न कव्हर करायचे आहेत ते सुद्धा मी इथे सांगितलेलं आहे. आणि तितकेच प्रश्न मी तुम्हाला कोर्समध्ये सुद्धा करून घेणार, जे कोर्स विद्यार्थ्यांनी लावलेला आहे किंवा तीस तारखेपासून जो कोर्स सुरू होत आहे त्याची माहिती सुद्धा मी देणार.
पण इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला सूक्ष्म लेवलला मी अनालिसिस सांगणार. पूर्ण बुद्धिमत्तेचं सिलेबस जे आहे ते आपण चार ग्रुपमध्ये डिवाइड करू शकतो. तर ते चार ग्रुप कोणते आहेत ते सुद्धा आपण बघूया. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. ओके, तर सुरुवातीला मी ओव्हरव्ह्यू देतो. मग या चार ग्रुप्स पैकी कोणते ग्रुप्स महत्वाचे आहेत, किती प्रिपेअर करायचे आहेत आणि मग टॉपिकच्या आतमध्ये सुद्धा जाणार आपण. हे कोणते प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजेत, पहिल्या क्रमांकावर कोणता सॉल्व्ह करायला पाहिजे ते सुद्धा आपण बघणार. तर ग्रुप चार ग्रुप्स आपण सिलेबस कव्हर करू शकतो किंवा डिटेल आपण लिहू शकतो. तर पहिल्या ग्रुपचा जो घटक जे घटक आहेत ते तुमच्या समोर आहेत. सहा घटक इथे लिहिण्यात आलेले आहेत. अगदी काही घाबरण्याची आवश्यकता नाहीये. आणि फॉर्म्युला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेला होता मी, लिमिटेड बट रिपीटेड. कोणता फॉर्म्युला आहे? लिमिटेड बट रिपीटेड. म्हणजे लिमिटेड प्रश्न करायचे आहेत पण ते रिपीटेडली करायचे आहेत, कारण की ॲक्युरसी फक्त असून चालणार नाही, तर तुम्हाला स्पीड सुद्धा आणावी लागेल. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय अप्रोच असतो आपला. तर ॲक्युरसी म्हणजे आधी कॉन्सेप्ट समजून घ्यायचे, त्या प्रश्नांना रिपीट करायचे. ओके, रिपीट केल्यानंतर त्यांची स्पीड टेस्ट सॉल्व्ह करायची आणि त्यानंतर ऑनलाईन मॉक टेस्ट नक्की सॉल्व्ह करायच्या, कारण की तिथे तुम्हाला सेट होण्यासाठी दोनशे प्रश्न एकशे वीस मिनिटात अटेम्प्ट करण्याची सवय लागण्यासाठी दोन तीन टेस्ट तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. मग चौथ्या पाचव्या टेस्ट पासून चांगला सराव होईल. तर दहा ते अकरा टेस्ट तुम्हाला सॉल्व्ह करायला पाहिजेत. आपण टेस्ट सिरीज सुद्धा लॉन्च करतोय, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार. तर दिशामापन हा पहिला घटक आहे. ओके, तर किती प्रश्न येऊ शकतात त्याच्यावर? तीन ते चार प्रश्न, कोणत्या टाईप वरतील ते सुद्धा सांगणार. नातेसंबंध तीन ते चार प्रश्न, कोडेड इनइक्वालिटी ज्याला आपण कंपॅरिझन कोडिंग म्हणतो पाच प्रश्न, वेन आकृती सिलॉगिझम पाच प्रश्न, कोडिंग डिकोडिंगचे एकूण चार प्रकार आपल्याला विचारलेले असतात, ते कोणते आहेत ते पुढे आपण sukshm vishleshan करणार, मायक्रो अनालिसिस करणार. याच्यावर पाच ते दहा मार्क्स आपल्याला मिळू शकतात. आणि त्यानंतर अल्फा न्यूमरिक सिक्वेन्स म्हणजे अक्षर संख्या चिन्ह शृंखला, याच्यावर किती मार्क? पाच. असे तीस ते पस्तीस मार्क प्रिपेअर होऊ शकतात, कमी वेळात कमी कालावधीत प्रिपेअर होतात, कारण की आपल्याला पाठांतर करण्याची आवश्यकता नसते buddhimatta चाचणीमध्ये. पण फॉर्म्युला लक्षात घ्या, रिपीटेड लिमिटेड बट रिपीटेड. अजिबात घाबरू नका. अशा प्रकारची प्रिपरेशन मी बऱ्याच आयबीपीएसच्या विद्यार्थ्यांना याआधी सुद्धा करून दिलेली आहे आणि त्यांनी पंचवीस ते तीस दिवसांच्या कालावधीमध्ये आयबीपीएस क्लेरिकलच्या प्रिलिम्स आणि पीओच्या प्रिलिम्स सुद्धा पास केलेले आहेत. ओके, तशाच प्रकारे बॅच मध्ये सुद्धा मी तुमच्याकडून करून घेणार प्रिपरेशन. सेकंड ग्रुप जो आहे, पहिल्या ग्रुपचे घटक बघितले आपण सहा, सेकंड ग्रुपमध्ये घटक आहेत पझल्स आणि सिटिंग अरेंजमेंट. तुम्हाला माहिती आहे वीस ते पंचवीस मार्कांसाठी हा प्रश्न विचारलेला असतो आणि बऱ्याच जे टेटचे किंवा स्टेट लेवलच्या परीक्षा प्रिपेअर करणारे विद्यार्थी असतात त्यांना हा घटक डिफिकल्ट जातो, कारण की सराव कमी असतो. एकच आहे, सराव कमी असतो. प्रश्न तुम्हाला माहिती असेल कोणते पझल विचारले जातील, फक्त नावे चेंज होतील. P Q R S T व्यक्ती असतील तर एबीसीडी ई होतील.
शहरांची नावे दिलेली असेल तर घरांची नावे दिलेली असतील. पॅटर्न समजा तुम्ही, पॅटर्न समजणे खूप महत्वाचे आहे buddhimatta चाचणीमध्ये. म्हणून एका टॉपिकवर शंभर प्रश्न सॉल्व्ह करण्यापेक्षा पंचवीस प्रश्न दोन ते तीन वेळा सॉल्व्ह करणे जास्त बेटर आहे, कारण की रिपीटेड केल्याने काय होतं, तो मार्ग, तो पॅटर्न आपल्या डोक्यात फिक्स होतो, आपल्या सबकॉन्शियस माइंड मध्ये जातो. समजा तुम्ही गाडी चालवायला शिकता त्यावेळी खूप स्लो गाडी चालवता, ब्रेकचा खूप लक्ष देता, ब्रेकवर, एक्सेलेटरवर पण खूप लक्ष देता, प्रत्येकीकडे लक्ष असते. पण ज्यावेळी ती प्रोसेस रिपीट होते रिपीट होते त्यानंतर तुम्ही मित्रांसोबत बोलता सुद्धा स्पीडने गाडी चालवू शकता, गाणे ऐकता सुद्धा तुम्ही गाडी चालवू शकता. म्हणजेच काय, रिपिटेशननी स्पीड येणार आहे. त्यामुळे रिपीटेड प्रश्न सॉल्व्ह करणे खूप महत्वाचं आहे. आणि बॅच मध्ये ते मी तुमच्याकडून रिपीटेडली करून घेणार, किती प्रॅक्टिस सेट करायचे ते सुद्धा पुढे सांगणार. आधी इंट्रोडक्शन देतो ग्रुप्समध्ये कोणकोणते आहेत. तर two D three D puzzles, floor आणि box based puzzles, floor plus flat, year sequence schedule puzzles, comparison based puzzles, condition based puzzles, sitting arrangement, वर्तुळाकार, आयताकार आणि वर्गाकार, सिटिंग अरेंजमेंट सरळ रेषेतील सुद्धा. म्हणजे इतके घटक आहेत, याच्याविषयी डिटेल आपण पुढे बघणार आहोत. आणि आपल्या चॅनलला मागच्या tait साठी मी व्हिडिओज टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यावेळी तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला होता. एक फ्लोअर बेसला तर forty five thousand plus views गेले होते, तर ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ओके, थर्ड ग्रुप जो आहे reasoning मध्ये, त्याच्यावर पंचवीस ते तीस मार्कांचे मार्कांचे वेटेज असते आणि हा पोर्शन कव्हर करण्यासाठी खूप कमी कालावधी लागतो. क्रिटिकल reasoning म्हणजेच काय, विधाने गृहीतके, ज्याला आपण स्टेटमेंट अझम्पशन्स म्हणतो, विधाने निष्कर्ष, स्टेटमेंट कन्क्लुजन्स म्हणतो. आता इंग्रजीमध्ये यासाठी सांगतोय की ज्यां जे इंग्रजीमध्ये प्रिपेअर करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सेपरेट बॅच लॉन्च होत आहे, ते सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. विधाने उपाययोजना म्हणजे कोर्सेस ऑफ ऍक्शन, विधाने युक्तिवाद म्हणजे ज्याला आर्ग्युमेंट्स म्हणतो आपण, कारण परिणाम, हे पाच प्रकारचे प्रश्न क्रिटिकल reasoning वर विचारले जातात. आठ ते दहा मार्कांचा वेटेज असू शकतो यावर. नॉन व्हर्बल reasoning म्हणजे ज्यांच्यामध्ये शब्द नसतील, आकृत्यांवर आधारित प्रश्न असतात. वॉटर इमेज, मिरर इमेज, पुढची आकृती कोणती येणार, गटात न बसणारी आकृती कोणती, हे अशा प्रकारचे प्रश्न नॉन व्हर्बल reasoning मध्ये येतात. हे प्रश्न जे आहेत ते आठ ते दहा प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यानंतर ऍड्रेस बेस म्हणजे पूर्ण reasoning मध्ये सर्वात सोपा कोणता घटक असेल तर तो आहे ऍड्रेस बेस्ड क्वेश्चन्स. म्हणजेच काय, जसा आपल्या घराचा पत्ता असतो तोच ऑप्शन मध्ये येणार आणि एक्झॅक्टली मॅच करणारे ऑप्शन आपल्याला ओळखायचे असते. तर हा कोणता असेल, ऍड्रेस बेस्ड पझल असेल. तर हा घटक सुद्धा खूप महत्वाचा आहे आणि हे पहिले तीन घटक जे आहेत ते तुम्हाला प्रिपरेशन करणे खूप महत्वाचे आहे. चौथा घटक तुम्ही स्किप लिस्टवर ठेवला तरी चालेल, पण तो सुद्धा तुम्ही प्रिपरेशन करू शकता. यामध्ये वर्ड बेस्ड क्वेश्चन जे असतात, एकतर सिंगल क्वेश्चनचा वर्ड बेस्ड क्वेश्चन असतो, म्हणजे एखादा शब्द दिलेला असेल आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेला असतो, किंवा शब्दांचा समूह असेल, म्हणजे असे तीन चार अक्षरी शब्द दिलेले असतील.
ओके, आणि यांच्यावर मग असे प्रश्न असतील, पाच सहा सेट असतात, तर याच्यावर पाच प्रश्न विचारले जातात. तर यांच्यापैकी तुम्हाला जर सिक्वेन्स डिसाईड करायचा असेल तर सुरुवातीला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा, म्हणजे प्रिपेअर करायचा घटक, त्यानंतर इनपुट आउटपुट प्रिपेअर करायचा, कारण की याच्यावर सुद्धा जर प्रश्न आले तर पाच प्रश्न येतील. डिफिकल्ट लेवलला प्रश्न येत नाही, इझी टू मॉडरेट लेवलला प्रश्न येतात. त्यानंतर तुम्ही नंबर पझल करू शकता. नंबर पझल्स म्हणजे अशा प्रकारे कूट प्रश्न ज्याला आपण म्हणतो, ट्रायंगल किंवा चार साठी दहा असतील तर बारा साठी किती, हे नंबर सिरीज जर तुम्ही प्रिपेअर केलं असेल तर ऑटोमॅटिकली ते प्रिपेअर होईल. त्यानंतर कॅलेंडर क्लॉकवर तितके प्रश्न दिसत नाही, तरी सुद्धा तुम्ही हे टॉपिक, तीनही टॉपिक जे आहे शेवटी तुम्ही प्रिपेअर करू शकता. तर हा चौथा घटक आहे. ओके, तर पहिला ग्रुप बघितला, दुसरा ग्रुप, आणि हा जो सिलेबस आहे तुम्ही टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार. टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता, TAIT two thousand twenty five किंवा tait with sushil sir अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता टेलिग्रामला. त्याच्यामध्ये जे डेली कंटेंट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आता याचे सूक्ष्म अनालिसिस करूया, पण त्याआधी मी बॅचची इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला की ज्यांना चांगल्याने प्रिपरेशन झालेलं नाहीये किंवा ज्यांना एकशे पंचवीस ते एकशे तीस मार्कांची तयारी पंचवीस दिवसात करायची आहे त्यांच्यासाठी live plus recorded batch launch होत आहे. आणि तुम्हाला जे सांगितलेलं आहे मी त्या सिक्वेन्स मी शिकवणार, पण किती किती प्रश्न कव्हर करायचे आहेत ते मी पुढे सांगतो तुम्हाला. एक्झॅक्टली तितकेच प्रश्न तुमच्याकडे, लिमिटेड प्रश्न, पण ते रिपीट करून घेणार आणि ऑनलाईन मॉक टेस्टच्या सहाय्याने तुम्ही तुमचा स्कोर चांगलाच बूस्ट करू शकता. ओके, बॅच स्टार्ट होत आहे तीस एप्रिलला सात चाळीस, म्हणजे सात वाजून चाळीस मिनिटांनी लाईव्ह ही बॅच असेल आणि रेकॉर्डेड बॅच ज्यांना घ्यायचे ते घेऊ शकता. दोन मे पर्यंत स्पेशल ऑफर आहे, चारशे एकोणपन्नास रुपयातच ही बॅच अवेलेबल होत आहे आणि रेकॉर्डेड बॅच तीनशे एकोणपन्नास रुपयात, पण स्कोरिंगसाठी खूप महत्वाची असू शकते, इतके इन्व्हेस्टमेंट तुम्ही यावर करू शकता. एक्स्ट्रा माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. ही बॅच जी असेल ती मराठीमध्ये असेल आणि इंग्रजीमध्ये ज्यांना बॅच पाहिजे ते सेपरेटली कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके, तर आता आपण जे मी तुम्हाला चार ग्रुप सांगितले त्यांचा त्यांचे sukshm vishleshan करूया. आणि सक्सेस फॉर्म्युला ऑलरेडी मी सांगितलेला आहे, लिमिटेड बट रिपीटेड, तुम्हाला रिपीट करायचं आहे जास्तीत जास्त. आता बघा की किती टाईपचे प्रश्न येतील, किती प्रश्न आपल्याला सराव करायचे आहेत, हे सगळं आपण आता बघणार आहोत चारही ग्रुपमध्ये. व्हिडिओ थोडा लेंदी होणार आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण की तुम्हाला टाइप्स माहिती होतील. दिशामापन, तीन प्रकारचे प्रश्न यावर विचारलेले असतात. पहिला रोटेशन, म्हणजे वळण ज्याला आपण म्हणतो, की एखादा व्यक्ती फोर्टी फाईव्ह डिग्रीने घड्याळाच्या दिशेने रोटेट झाला, म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये, मग तो एकशे ऐंशी डिग्रीने अँटी क्लॉकवाईज गेला तर तो आता कोणत्या दिशेला बघत आहे. अशा प्रकारे टाईप वन चे प्रश्न असतात आणि टाईप टू डिस्टन्सवर आधारित असतात. म्हणजे एक व्यक्ती त्याच्या घरून पूर्वेकडे गेला, तो पंचवीस किलोमीटर चालला, त्यानंतर डावीकडे वळून तो तीस किलोमीटर चालला, म्हणजे असे तो दोन तीन टर्न घेईल आणि एक सिंगल प्रश्न तयार होतो. ओके, तर असे आपण किती प्रश्न सराव करायचे, पंचवीस प्रश्न आधी करायचे आणि त्यांना रिपीट करायचं एक ते दोन वेळा.
आणि त्यानंतर मॉक टेस्ट मध्ये जे तुम्ही समजा ही टेस्ट परचेस केलेली आहे किंवा कोणतीही मॉक टेस्ट परचेस केलेली आहे, तिथून ते प्रश्न सॉल्व्ह केले तर दोनशे दोनशे प्रश्नामध्ये ते प्रश्न नक्कीच येतील रिपीट. हे पंचवीस प्रश्न करायचे टाईप वन आणि टाईप टू चे आणि त्यांना रिपीट करायचं. आणि सर्वात फेवरेट जो आहे आयबीपीएस चा तो आहे पॅसेज बेस्ड क्वेश्चन. पॅसेज म्हणजे उतारावर आधारित प्रश्न. की समजा एक माहिती दिलेली असेल चार ते पाच वाक्यांमध्ये, त्यांच्यामध्ये पाच ते सात स्थाने कनेक्ट करण्यात येतील की ए व बी यांच्यातील ए हा बी च्या पूर्वेला आहे दहा किलोमीटर अंतरावर, बी हा सी च्या दक्षिणेला आहे. अशा प्रकारे पूर्ण उतारा म्हणजे चार ते पाच ओळी असतील आणि याच्यावर चार ते तीन प्रश्न विचारलेले असतात. तर आयबीपीएस चा हा फेवरेट पॅटर्न आहे. हा कसा पॅटर्न आहे? फेवरेट पॅटर्न आहे. तर याचे आपल्याला दहा प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्यांना रिपीट करायचं आहे. पंचवीसच दिवस आहेत, त्यामुळे मी अननेसेसरी तुम्हाला चाळीस पन्नास प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करा असं म्हणणार नाही. दहा प्रॅक्टिस सेट करा, त्यांना एक दोनदा रिपीट करा आणि मॉक टेस्ट किंवा त्यांच्या स्पीड टेस्ट लावा, परत परत तेच प्रश्न करा. नातेसंबंध तीन ते चार मार्कांचं वेटेज आहे. पहिला प्रकार असतो कोडेड, म्हणजे अशा प्रकारे असेल ए स्टार बी म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, अशा प्रकारे कोड्स दिलेले असतील. तर यांचे दोन प्रकार असतात कोडेड वर आधारित, ए आणि बी. दुसरा प्रकार असतो फोटोकडे बोट दाखवत एक व्यक्ती म्हणाला, अशा प्रकारचे प्रश्न येतात. तर सिंगल क्वेश्चन असतात हे, ओके, सिंगल लाईनर किंवा टू लाईनर क्वेश्चन असतात. आणि अगेन फेवरेट आयबीपीएस चा पॅटर्न कोणता आहे? उतारा, म्हणजे चार पाच ओळींची इन्फॉर्मेशन असेल आणि त्याच्यावर तीन ते चार प्रश्न विचारलेले असतील. तर याचे पंधरा सेट्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तर मी एक्झॅक्टली तुम्हाला किती किती कंटेंट सॉल्व्ह करायला पाहिजे हे सुद्धा दिलेलं आहे. ज्यांना ज्यांची प्रिपरेशन झालेली असेल किंवा ज्यांना वेळ मिळत असेल तर ते जास्त सुद्धा प्रिपेअर करू शकतात. नेक्स्ट बघा, तर टेस्ट सिरीज विषयी सुद्धा तुम्हाला माहिती देतो, जेणेकरून हे सराव केल्यानंतर तुम्हाला चेक करावं लागेल की किती प्रश्न म्हणजे आपले सॉल्व्ह होतात एकशे वीस मिनिटात दोनशे पैकी. तर एक टेस्ट सिरीज लॉन्च करण्यात येत आहे IBPS pattern TAIT दोन हजार पंचवीस साठी. त्या टेस्ट मी तयार केलेल्या आहेत, ओके, कारण की माझा जो आयबीपीएस चा अनुभव आहे तो तुम्हाला पूर्ण पुरेपूर मिळायला पाहिजे. अकरा टेस्ट आहेत यामध्ये आणि पहिली टेस्ट फ्री आहे. तीस एप्रिलला पहिली टेस्ट असणार आहे selectiontrack ऍपवर. selectiontrack म्हणून प्ले स्टोअरला ऍप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तीस तारखेला इथे पहिली टेस्ट लाईव्ह होणार आहे. तर ही फ्री आहे, म्हणजे तुम्हाला टेस्टची क्वालिटी समजून येईल आणि ह्या दोनशे प्रश्नांचे डिटेल्ड अनालिसिस जे आहे ते सुद्धा व्हिडिओ अनालिसिस तुम्हाला तिथे मिळणार आहे. प्रत्येक टेस्टचे व्हिडिओ अनालिसिस मिळतील आणि अकरा गुणिला दोनशे म्हणजे बावीसशे जर प्रश्न तुम्ही व्यवस्थितरित्या प्रिपेअर केले तरी सुद्धा ह्या पंचवीस दिवसात तुम्ही खूप चांगला स्कोर करू शकता, वन फोर्टी पर्यंत जाऊ शकता. ओके, तर ह्या टेस्ट सिरीज साठी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ह्या नंबर्सवर.
पुढे बघूया आपण ग्रुप ए चे दोन घटक आपण बघितलेले आहेत. तिसरा घटक आहे कोडेड इनइक्वॅलिटी, म्हणजे comparison coding. Normal one equation question असतो. नॉर्मल वन इक्वेशन क्वेश्चन म्हणजे काय, अशा प्रकारे विधाने असतात किंवा स्टेटमेंट असतात ज्यामध्ये P greater than Q greater than equal to R less than T आणि याच्यावर निष्कर्ष असतात. तर आता इथे बघा एकच इक्वेशन दिलेली आहे. दुसरा प्रकार जो असेल त्याच्यामध्ये मोर दॅन वन इक्वेशन असतात, म्हणजे P greater than equal to Q, Q less than equal to T, T equal to R, अशा प्रकारे वेगवेगळे इक्वेशन्स असतील. त्यांना आपल्याला एकाच इक्वेशन मध्ये कन्व्हर्ट करून प्रश्न सॉल्व्ह करावा लागतो. आणि तिसरा प्रकार असतो कोडेड, म्हणजे इथे चिन्हांच्या स्वरूपात तुम्हाला रिलेशन असतील. पी स्टार क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही, अशा प्रकारे तीन टाईपचे प्रश्न असतात, सोपे असतात. प्रश्नांचं वेटेज आपण आधी बघितलेलं आहे, पाच प्रश्न याच्यावर येतात आणि हमखास येतात. तर आपण पहिल्या प्रकाराचे पंचवीस, दुसऱ्या प्रकाराचे वीस आणि कोडेडचे पंधरा सेट्स आपण जर सॉल्व्ह केले आणि त्यांना रिपीट केले तरी आपली प्रिपरेशन चांगल्याने होणार आहे. त्यानंतर वेन आकृती किंवा सिलॉगिझम ज्याला आपण म्हणतो. नॉर्मली कॉन्सेप्ट झाल्यानंतर नॉर्मल कॉन्सेप्टचे वीस ते तीस प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा. त्यानंतर नवीन प्रकार जो आहे तो आयबीपीएस मध्ये तुम्हाला दिसणारच आहे, ओनली अ फ्यू, हा फेवरेट आहे आयबीपीएस चा. तर यांचे कमीत कमी वीस प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्यांना रिपीट करायचं आहे. आणि त्यानंतर विविध प्रश्न येतात, यांच्या व्यतिरिक्तही काही असे असतात, काही स्टेटमेंट असतात किंवा काही विधाने असतात, फक्त ए बी आहेत, ओनली ए आर बी अशा प्रकारचे प्रश्न असतील तर ते आपण विविध प्रश्नांमध्ये कव्हर करूया. पॉसिबिलिटीचे प्रश्न सुद्धा आपण कव्हर करू, शक्यतेवर सुद्धा आधारित प्रश्न असतात. तर वीस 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 असे साठ प्रश्न तुम्ही कव्हर केले सुरुवातीला आणि त्यांना रिपीट केले तरी चालेल. आणि एक्स्ट्रा मग पन्नास प्रश्न जे आहेत ते तुम्ही मिक्स करा, म्हणजे साठ आणि पन्नास एकशे दहा प्रश्न तुम्हाला मी बॅच मध्ये सुद्धा करून घेणार. जे बॅच जॉईन करणार आहेत त्यांनी सुद्धा अशा प्रकारे हे सगळे प्रकार कव्हर करायचे आहेत. ओके, त्यानंतर कोडिंग डिकोडिंग पाचवा घटक आहे. टाईप वन जो असतो तो अक्षर अक्षर कोडिंग असतो, म्हणजे एका शब्दासाठी समजा एक शब्द असेल ग्रुप, त्या शब्दासाठी कोड दिलेला असेल A B C D E, तर बघा अक्षरांसाठी अक्षरे आलेली आहेत, तर हा टाईप वन चा प्रकार आहे. कोडिंग डिकोडिंग चा दुसरा प्रकार असतो अक्षर संख्या, म्हणजे अक्षरांसाठी संख्या येत असतील, अशा प्रकारे अक्षरांसाठी काय येतील संख्या, तर हा दुसरा प्रकार असतो. याचे तीस प्रश्न आणि याचे पंचवीस प्रश्न आपण प्रॅक्टिस केले आणि रिपीट केले तरी चालेल. कोडिंग डिकोडिंग टाईप थ्री महत्वाचा टॉपिक असतो कंडिशनल कोडिंग, म्हणजे काही कंडिशन्स दिलेल्या असतात आणि त्याच्या आधारावर आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. तर याचे जर हा प्रश्न आला तर पाच प्रश्न सलग याच्यावर विचारलेले असतात, तर याचे दहा सेट्स करायचे, म्हणजे पन्नास प्रश्न आपण सॉल्व्ह करायचे आणि ते रिपीटेडली करायचे. आणि सर्वात महत्वाचा जो कोडिंग डिकोडिंगचा प्रकार आहे तो आहे चायनीज कोडिंग म्हणजे जो सिक्वेन्स न पाळणारी कोडिंग असतो, ज्याच्यामध्ये आपण कॉमन वर्ड्स घेतो, त्याचे पंधरा सेट्स आपल्याला सॉल्व्ह करायला पाहिजेत. इतके जर तुम्ही केले तरी सुद्धा एक चांगली प्रिपरेशन होईल. अल्फा न्यूमरिक सिक्वेन्स म्हणजे अक्षर, संख्या, चिन्ह. जर परीक्षेत प्रश्न आला तर पाच प्रश्न याच्यावर असतात. याचे पंधरा सेट्स आपल्याला प्रॅक्टिस करायचे आहेत आणि ते तुम्ही नक्की करा. जे बॅच जॉईन करतील त्यांना मी करवून घेणार. तशाच प्रकारे पझल जे असतात, पहिला पझल असतो two D three D. D म्हणजे काय, तर डी म्हणजे डायमेन्शन्स. ओके, डी म्हणजे काय तर डायमेन्शन्स. जसं टू डी म्हणजे समजा सात व्यक्ती असतील, सेव्हन पर्सन्स आर there, सात व्यक्ती असतील, त्यांना सात वेगवेगळे रंग आवडतात, तर पहिला डायमेन्शन व्यक्ती झाला, दुसरा डायमेन्शन रंग झालेला आहे, तर हा टू डी पझल होणार, म्हणजे कोणत्या व्यक्तीला कोणता रंग आवडतो. आणि तिसरा जर आपण इथे एक आणखी डायमेन्शन बघितलं की ते सात वेगवेगळ्या शहरांमध्ये राहतात, तर हा तिसरा डायमेन्शन असेल, त्याला आपण थ्री डी पझल म्हणतो. याचे दहा सेट प्रॅक्टिस करायचे आणि आयबीपीएस मध्ये जर तुम्ही हे दहा प्रॅक्टिस सेट केले तर त्यावर मग कोणताही two D three D puzzle येऊ द्या, तुमचा सॉल्व्ह होणारच आहे तो. त्यामुळे खूप काही शंभर प्रॅक्टिस सेट करण्याची आवश्यकता नाहीये. एका एका टाईपवर दहा प्रॅक्टिस सेट वेगवेगळ्या प्रकारचे केले तरी सुद्धा तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करता येतील. त्यानंतर टू डी थ्री डीचाच एक प्रकार असतो फ्लोअर किंवा बॉक्स बेस्ड पझल्स. फ्लोअर म्हणजे काय, तर सात मजले असतील आणि त्याच्यामध्ये सात व्यक्ती राहत असतील, तर आपण अशा प्रकारे मांडणी करतो. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला होता, तुम्ही आपल्याच युट्यूब चॅनलवर बघू शकता. Okay, around forty five thousand plus views आहेत त्याला. तर इथे एक पेक्षा जास्त पॉसिबिलिटीज पण तयार होतात. मग हे स्ट्रक्चर जर आपल्याला एकदा बनवता आलं आणि त्याची रिपिटेशन झाली तर आपण हा पझल व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करू शकतो. फ्लोअरच्या ऐवजी बॉक्स सुद्धा असू शकतात की सात बॉक्स एका खाली एक ठेवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये शक्यता तयार होतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि शेवटी एकच शक्यता उरते, बाकी शक्यता कॅन्सल होतात. याचे दहा सेट्स आपल्याला प्रॅक्टिस करायचे आहेत. फ्लोअर आणि फ्लॅट म्हणजे एका आता जे आपण हे बघितलं तर एका फ्लोअरवर एकच व्यक्ती राहणार, पण आता अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो, तीन फ्लोअर्स आहेत आणि त्यांच्यावर दोन फ्लॅट्स आहेत. पी मध्ये एक व्यक्ती राहतो, क्यू मध्ये एक व्यक्ती राहतो. अशा हा सुद्धा प्रकार तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर इयर, सिक्वेन्स आणि शेड्यूल. शेड्यूल म्हणजे काय, तर मंडे टू सॅटरडे समजा लेक्चर्स असतील तर मंडे, ट्युसडे, सॅटरडे कोण कोणत्या दिवशी लेक्चर घेणार हा प्रश्न असतो. इयर मध्ये सुद्धा हेच असेल की समजा सात मूवीज दिलेल्या असतील, त्या वेगवेगळ्या सात वर्षांमध्ये रिलीज झालेल्या असतील, तर इथे इयर बेस पझल म्हणतो. आणि सिक्वेन्स म्हणजे एक्झॅक्टली याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, सिक्वेन्स. हा टू डी थ्री डीचाच प्रकार आहे, पण टू डी थ्री डी मध्ये सिक्वेन्स नसतो. आपण व्यक्तींची नावे पहिले लिहितो आणि इथे सिक्वेन्स आपण पहिले लिहितो. त्यानंतर कंपॅरिझन बेस्ड पझल्स कमी येतात, त्यामुळे पाचच सेट मी इथे लिहिलेले आहेत. कंडिशन बेस्ड पझल्स येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे पाच सेट्स आपण याचे करू. त्यानंतरचे दोन घटक खूप महत्वाचे आहेत. Sitting arrangement.
सिटिंग अरेंजमेंट म्हणजे काय, तर एका वर्तुळाकार एका वर्तुळात सात व्यक्ती बसलेले आहेत, ते केंद्राकडे सुद्धा बघू शकतात किंवा केंद्राच्या बाहेर सुद्धा बघू शकतात. तसाच प्रकारचा प्रश्न आयताकार व्यवस्थेसाठी बैठक व्यवस्थेसाठी असू शकतो आणि वर्गाकार म्हणजे स्क्वेअर टेबलवर जर एखादे व्यक्ती बसले असेल त्यांच्यासाठी पण असू शकतो. तर यांचे आपल्याला पंधरा सेट्स करायचे आहेत, कारण की कॉन्सेप्ट बिल्डअप होण्यासाठी थोडा वेळ लागतो याच्यामध्ये. आणि सिटिंग अरेंजमेंट सरळ रेषेतील म्हणजे लिनियर अरेंजमेंट ज्याला आपण म्हणतो, लिनियर म्हणजे एका रांगेत आठ व्यक्ती बसलेले आहेत, म्हणजे अशा प्रकारे आपण मांडणी करतो, किंवा दोन रांगा आहेत, पाच पाच व्यक्ती त्याच्यामध्ये बसलेले आहेत, काही दक्षिणेला बघत आहेत, काही उत्तरेला बघत आहेत, मग यांच्यामध्ये सुद्धा पॉसिबिलिटीज तयार होतात. तर हे लिनियर अरेंजमेंट किंवा सरळ रेषेतील अरेंजमेंट आपल्याला प्रकार करायचे आहेत, याचे दहा प्रॅक्टिस सेट्स करायचे आहेत. तर इतके प्रॅक्टिस सेट्स करून यांचे रिपिटेशन करायचे आहे. त्यानंतरचा जो ग्रुप आहे तो आहे ग्रुप सी. याच्यामध्ये क्रिटिकल reasoning चे प्रश्न, विधाने, गृहीतके यांच्यावर वीस वीस प्रश्न असे सॉल्व्ह करायचे, म्हणजे शंभर प्रश्न होतील. आणि यांच्यामध्ये कॅल्क्युलेशनचा काही पार्ट नसतो, फक्त विचार करायचा असतो. आणि कॉन्सेप्ट बिल्डअप होण्यासाठी पुन्हा शंभर प्रश्न मी तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार बॅचमध्ये. तर एकूण दोनशे प्रश्न तुम्हाला हे प्रॅक्टिस कराय करायचे असतील, म्हणजे करावे लागतील, तर खूप चांगली प्रिपरेशन होईल. त्यानंतर नॉन व्हर्बल reasoning डायग्रामवर आधारित प्रश्न, सात ते आठ प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले असतात की आकृत्यांची शृंखला असते, पुढची आकृती कोणती असणार, गटात न बसणारी आकृती कोणती, एका आकृतीला कंप्लीट करणारा भाग कोणता, पेपर फोल्डिंग, ठोकळा म्हणजे वॉटर इमेज, मिरर इमेज, म्हणजे नॉन व्हर्बल वर कोणतेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर प्रत्येक प्रकारचे वीस प्रश्न जरी आपण केले तर आपले लॉजिक्स बिल्डअप होतात. आणि सर्वात सोपा ऍड्रेस बेस याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे, तर त्यांचे पन्नास प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. ग्रुप डी जो आहे <clears throat> त्याच्यामध्ये वर्ड बेस्ड क्वेश्चन जे आहेत, वर्ड बेस्ड क्वेश्चनचे दहा सेट्स करायचे, म्हणजे कधी कधी पाच प्रश्न, पाच प्रश्नांचा संच असतो, असे तीन अक्षरी शब्द दिलेले असतात, अँड, गोवा, रॅट, आणि यांच्यावर मग आपल्याला जशा प्रकारे इन्स्ट्रक्शन दिलेले असतील त्या इन्स्ट्रक्शन नुसार आपल्याला अप्लाय करून प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. तर हा महत्वाचा एक घटक आहे. त्यानंतर इनपुट आउटपुट कव्हर करायचा, त्याचे पंधरा सेट सॉल्व्ह करायचे. मग हे तीन घटक जे आहेत त्यांचे पंचवीस, वीस आणि पंचवीस प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केले तरी सुद्धा सफिशियंट आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायला पाहिजे. आपण पुढे सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओज डेलीच घेऊन येणार आहोत टेटसाठी. ज्यांना बॅच करायची आहे त्यांना हा सर्व जो कंटेंट आहे मी प्रिपेअर करून देणार. telegram channel सुद्धा जॉईन करा, तिथे सुद्धा तुम्हाला दररोज काही ना काही कंटेंट महत्वाचा मिळत असेल. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे महत्वाचा ठरणार आहे. याला बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत, ऑलमोस्ट सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुमचे काहीही कमेंट्स म्हणजे काहीही डाऊट्स असतील ते कमेंटमध्ये लिहा, लाईक आणि शेअर नक्की करा. पुढचा जो व्हिडिओ आहे तो ankganit मध्ये एक्झॅक्टली कोणता भाग करायचा कारण की ankganit मध्ये पूर्ण सिलेबस आपण इथे कमी दिवसात कव्हर करू शकत नाही, पण खूप महत्वाचा जो पोर्शन आहे पंधरा ते वीस प्रश्न त्याच्यामध्ये आपण कव्हर करू शकतो. तर तो कोणता असणार आहे तो व्हिडिओ क्रमांक तीन मध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ क्रमांक चार इंग्रजी आणि मराठीवर असणार आहे. व्हिडिओ क्रमांक पाच मानसशास्त्र व जीके जीएस वर असणार आहे. तर हे सगळे व्हिडिओज बघा आणि शेअर सुद्धा करा. Thank you very much.